नमस्कार, मी संजय हन्नोर, संस्थापक अध्यक्ष, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था. आज व्हिडिओच्या माध्यमाने येण्याचं कारण असं आहे की हे आत्ताच अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी H S R P या नंबर प्लेटची सक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याची ठराविक तारीख दिलेली आहे आणि त्या तारखेपर्यंत तुम्ही हे करा, नाहीतर तुम्हाला आर्थिक भुर्दंड दिले जाईल. तर माझी अ, सरकारला अशी विनंती आहे, सरकारला नाही, आर टी ओ प्रशासनला, की तुमच्याकडं तर प्रत्येक गाड्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, तुमच्याकडे पूर्ण ॲड्रेस आहे, मग तुम्ही स्वतः नंबर प्लेट बनवा आणि स्वतः वितरित करा. त्या त्या तारखेचं बंधन तुम्ही ग्राहकावर लादून तुम्ही ग्राहकांचे खिसे कापू नका. आज ह्या विषयावर खरं पाहायला गेलं तर मनसेसारख्या संघटनेनं बोलायला पाहिजे, पण ते बोलत नाही. ते कशावर बोलते? फक्त टोल नाक्यावर. कोणा कोणाच्या गाड्या सुटते ते टोल फ्री कोणासाठी केला? श्रीमंताच्या गाड्याचा. एक लोडिंग गरीब रिक्षावाल्याला टोल भरावा लागतो, ट्रकवाल्याला टोल भरावा लागतो. म्हणजे जो अ, अ, मेहनत मजुरी करतो त्याला टोल अनिवार्यच आहे. ज्या काय ज्या पैशाचे लोक आहेत त्यांना टोल माफी झालेली आहे. आणि अ, आपले जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी पण या विषयावर बोलायला पाहिजे. पण विरोधी जे पक्षाचे नेते आहेत, संजय राऊत साहेबासारखे, ते पण या विषयावर बोलायला नाहीये. आणि सामान्य जनता तर सामान्य जनताच आहे. ह्या म्हणजे काय म्हणतात, मुक्याचा मार सहन करणं ही भूमिका सामान्य जनतेची, हे काही बोलत नाही. तर आता हे जे तुमच्या लादल्या गेले तुम्हाला सक्ती केलेलीच आहे आणि ते तुम्हाला भोगणंच आहे, नाही तर दंडास पात्र होणे. तर माझी जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या माध्यमाने आपल्या वाहन चालकाला एक विनंती आहे की आपल्या संस्थेचे जेव्हा मोर्चे आंदोलन असते तेव्हा बॅनर बनवणे, ब बरेचसे कामं बाकी लोकही करत असतात, सहकार्य असतं. तर असंच आपल्याला वेळोवेळी सहकार्य करणारा एक पोऱ्या आहे तरुण, अं, पवन भिसे नावाचा, तो हा H S R P number प्लेटचे कामं करून दे देणार आहे. तर आपण काय करा, जे काही तुमचे वाजवी दर असतील त्याच दरामध्ये कुठलीही फसवणूक न होता एक शंभर रुपये एक्स्ट्रा चार्जेस तो मुलगा घेईल आणि तुमचं मात्र काम गॅरंटी होईल, तुमची कुठलीही फसवणूक होणार नाही. त्याचा नंबर तसा स्क्रीनवर टाकलाच आहे, तरी पण नोट करून घ्या, eight triple nine one nine one eight six eight. तर हा हा पोरावर भरोशानं तुम्ही त्याला हे काम देऊ शकता आणि तुमचं काम वेळेत करून घेऊ शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघर्ष.